मुलांनो, My scholar point या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये पण आपण पहा बरेच जे नवोदय स्कॉलरशिप किंवा मंथन परीक्षेमध्ये येणारे उदाहरणं त्या धर्तीवरचे गणित आपण अभ्यासलेले आहेत. आजच्या पण व्हिडिओमध्ये आपण जे की जे सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे जे काही उदाहरणं आहेत गणिताचे ते अभ्यासणार आहोत. तर पहा, अभ्यास करा, जास्तीत जास्त सराव करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रत्येक गणित मी प्रत्येक व्हिडिओमध्ये डबल गणित आलेलंच नाही, वेगवेगळ्या नमुन्याचं आणि वेगवेगळ्या पद्धतीनं सोडून दिलेलं मी गणित या ठिकाणी माझ्या व्हिडिओमध्ये सोडून दाखवलेलं आहे. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करूया, पुढील संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्या असता मिळणारी शेवटून तिसरी संख्या कोणती? तर पहा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हे सोपं वाटतं पण एक लक्षात घ्यायचं, अशा ज्यावेळेस अपूर्णांक दिलेले असतात त्यावेळेस आपल्याला लहान मोठी संख्या ओळखणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. लहान मोठी संख्या ओळखत असताना एकतर छेद सारखे करावे लागतात, नाही तर अंश सारखे असावे लागतात. ज्यावेळेस छेदही सारखे नस होत नाहीत आणि अंशही सारखे नसतात त्यावेळेस मात्र दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर केल्याशिवाय पर्याय नसतो आणि त्याच्याशिवाय आपलं करेक्ट आन्सर येत नाही. तर प्रत्येक अपूर्णांकाचं आपण काय करू, दशांश रूपांतर करू, मग आपल्याला लक्षात येईल की लहान अपूर्णांक कोणता, मोठा कोणता. चला तीन छेद आठचं दशांश रूपांतर केलं, तीन ने आठला भाग जात नाही, भाग दिला दशांशावरी तीस आले, आठ त्रिक चोवीस, सहा उरले, आठ सहा आठ सती छप्पन्न, आठ सती छप्पन, दोन स्थळापर्यंतच करू आपण. बघा आठ त्रिक चोवीस, सहा उरले, आठ सती छप्पन्न, साठ झाले, साठ सहा उरल्यानंतर साठ झाले. चला पुढच्याच बघा, एकवीस तेरा छेद एकवीस ने काय करायला लागेल, एकवीस ने आपण तेराला भागू, संख्या लहान आहे म्हणून भाग दिला दशांशावर शून्य आले, एकशे तीस झाले, एकवीस सक सव्वीसाशे, सव्वीसाशे एकवीस सक सव्वीसाशे उरले किती, चार उरले, एकवी एक एकवीस. चला पुढच्याच बघा, चार छेद सातचं दशांश रूपांतर करू, शून्य वर लहान आहे म्हणून भाग दिला दशांश, दशांश दिला चार शून्य आले, चाळीस झाले, साता पाचा पस्तीस, पाच उरले, सात सकू बेचाळ. पुढच्याच बघा, अकरा आणि नऊला भाग द्यायचा, वरची संख्या लहान असल्यामुळे भाग दिला दशांशचा शून्य आले, नव्वद झाले, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, परत पुन्हा दोन उरले, अकरा एक अकरा. आता दशांश रूपात रूपांतर केल्यानंतर आपल्याला चढता क्रम लावायला उतरता क्रम लावायला सोपं जाते. आपल्याला काय विचारलंय, उतरता क्रम लावून शेवटून तिसरी संख्या. एक लक्षात घ्यायचं, ज्यावेळेस उतरता क्रम लावून शेवट क्रम लावू त्यावेळेस पहिल्यांदा कोणती येईल पहा, पहिल्यांदा येणार एक नंबरलाही येणार, दोन नंबरलाही येणार आणि तीन नंबरला उतरत्या क्रमामध्ये शेवटून तिसरी.
हे झाली सुरुवातीपासून तिसरी झाली. आता शेवट चार नंबरला कोणती येणार, ही येणार. आपल्याला काय विचारलंय, शेवटून विचारले तिसरी, म्हणजे ही येणार पहिली, ही दुसरी आणि शेवटून तिसरी येणार ही, म्हणजे कोणती येणार शून्य पॉईंट सहा एक, ज्याचं उत्तर आहे म्हणजे तेरा छेद एकवीस, ही शेवटून तिसरी उतरत्या क्रमाने येणारी संख्या. उदाहरण बघा, सात नऊ एक तीन यापैकी प्रत्येक अंक एक एकदाच वापरून तयार होणाऱ्या चार अंकी सर्व संख्यांची बेरीज किती. बघा चार अंक दिलेले आहेत आणि चार अंकापासून चार अंकी किती संख्या तयार होतात, एक लक्षात घ्यायचं. ज्यावेळेस चार अंक दिलेले आहेत तर चार अंकी संख्या किती होतील, तर सायचोक चोवीस संख्या तयार होतात. पहा जर शून्य आला तर मग शून्य नाही म्हणल्यानंतर किती संख्या तयार झाल्या, चोवीस संख्या तयार होतील. कारण प्रत्येक अंकापासून समजा याच्यापासून सातने सुरू होणाऱ्या सहा होणार, नऊने सुरू होणाऱ्या सहा होणार, पुन्हा एकने सुरू होणाऱ्या सहा, अशा प्रकारे प्रत्येक अंकापासून सुरू होणाऱ्या सहा संख्या तयार होतात. तर मग याच्यामध्ये शून्य नसल्यामुळे चोवीस संख्या तयार होतील. आपल्याला काय विचारलंय, सर्व संख्येचे प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या जेवढ्या काही स-, संख्या आहेत त्यांच्या अंकां संख्यांची बेरीज किती. आता चोवीस संख्या आहेत आणि त्यांची बेरीज किती. बघा प्रत्येक चोवीस संख्या मांडत बसून त्याची बेरीज करायला तेवढा वेळ आपल्याकडं नसतो. मग एक लक्षात घ्यायचं, प्रत्येक अंक सहा वेळा येणार आहे, कारण सहा संख्या तयार होणार आहे, प्रत्येक अंक सहा वेळा येणार आहे. म्हणजे एक लक्षात घ्यायचं, सात नऊ एक आणि तीन हे सगळेच्या सगळे अंक हे किती वेळा येणार आहेत, सहा वेळा. म्हणून काय करू आपण, त्या सगळ्या अंकांची बेरीज करू, त्याला सहा ने गुणू, म्हणजे किती आले सगळ्या अंकांची बेरीज आली वीस गुणिले सहा, म्हणजे किती आले एकशे वीस. म्हणजे प्रत्येक ओळीची बेरीज किती होणार आहे, एकशे वीस येणार आहे. मग एकक स्थानापासून जर पाहिलं आपण, एकक स्थानाला एकशे वीस बेरीज येणार प्रत्येक अंकाची, मग त्याच्यामधला शून्य मांडू, बारा हातचे राहतील. परत दुसऱ्या ओळीची दशक स्थानच्या अंकाच्या ह्यांची सुद्धा एकशे वीस येणार, त्याच्यामध्ये बारा मिसळू आपण, हातचे आलेले बारा मिसळले तर किती झाले एकशे बत्तीस. एकशे बत्तीस मधला इथं दोन मांडू, हा तेरा हातचे राहिले. परत तिसऱ्या लाईनीमधले सुद्धा काय होणार, त्याचे सुद्धा अंकांची बेरीज एकशे वीसच येणार आणि त्याच्यामध्ये हे तेरा मिसळायचे. परत पुन्हा एकशे एकशे वीस मध्ये तेरा मिसळू, किती आले एकशे तेहतीस. एकशे तेहतीस मधला तीन मांडू, हातचे तेरा राहतील. आता चौथ्या लाईनीची बेरीज येणार, जे श-, स-, हजार, हजार स्थानचं जे अंक आहे त्या अंकांच्या सगळ्यांची बेरीज येणार, त्याची सुद्धा एकशे वीसच बेरीज येणार. एकशे वीस आणि हे तेरा मिसळू आपण, एकशे वीस अधिक तेरा म्हणजे किती आले एकशे तेहतीस. ते तसेच मांडू, कारण आता चारच अंकी आहेत त्यामुळे चार अंकीची बेरीज संपलेली आहे, म्हणजे किती एकशे तेहतीस, म्हणजे उत्तर आलं एक लाख हजार तीनशे वीस. हे सगळ्या संख्यांची बेरीज. पहा सगळ्या संख्या मांडत बसा, परत त्याची बेरीज करा, चोवीस संख्या मांडायच्या त्याची बेरीज करायची, तितका वेळ आपल्याकडे स्पर्धा परीक्षेमध्ये नसतो. त्यामुळे एक लक्षात घ्यायचं, प्रत्येक अंकापासून सहा संख्या तयार होणार आहेत आणि प्रत्येक अंक किती आहे ते कोणते त्या अंकाची बेरीज करून त्याची सहा वेळा येणार आहेत, म्हणून त्याला सहा ने गुणू. मग प्रत्येक ओळीची बेरीज एकशे वीस येणार आहे, एककपासून मान-, मांडलं तर अशा प्रकारची ही संख्या तयार. पुढचं उदाहरण बघा, कंसात तीन एक्स अधिक वाय ही दोन अंकी संख्या सहासष्ट आहे. जर एकक स्थानी वाय असेल तर एक्स बरोबर किती? म्हणजे तीन एक्स अधिक वाय ही एक दोन अंकी संख्या आहे. किती ती? ती आहे सहासष्ट. ही जी दोन अंकी संख्या आहे ती आहे सहासष्ट. त्याच्यामध्ये एकक स्थानी वाय, एकक स्थानी वाय, वाय म्हणजे किती? सहा. एकक स्थानी वाय म्हणजे वाय म्हणजे किती झाला? सहा झाला. मग राहिले किती पहा? साठ राहिले. साठ ही दशक स्थानचा अंक म्हणजे साठ अधिक सहा ही झाली दोन अंकी संख्या सहासष्ट. मग याच्यामध्ये पहा एक्स ची किंमत विचारली. आता तीन एक्स बरोबर साठ राहिले. बघा ही दोन्हीची जी बेरीज होती सहासष्ट होती, त्याच्यामधल्या एकक स्थानचा अंक वाय म्हटलेले, एकक स्थानचा अंक मग इथं सहा आहे, म्हणजे वाय ची किंमत किती झाली? सहा झाली. आता आपल्याला एक्स ची किंमत विचारली, कारण पहा याची जर आपण विस्तारित मांडणी केली सहासष्टची तर साठ अधिक सहा होते, म्हणजे तीन एक्स अधिक वाय बरोबर सहासष्ट. म्हणजे आपल्याला माहिती एकक स्थानी वाय म्हणजे वाय ची किंमत किती झाली? सहा झाली. आता तीन एक्स म्हणजेच साठ आहे, म्हणजे तीन एक्स बरोबर साठ, म्हणून एक्स बरोबर तीन इकडं गुणिले पुढे नेल्यानंतर भागिले होणार, मग तीन झाले. बघा एक्स बरोबर वीस, म्हणजे एक्स ची किंमत किती झाली? वीस. पुढचं उदाहरण बघा. लहान चला पुढचं उदाहरण बघा. लहानात लहान एक अंकी मूळ संख्या व मोठ्यात मोठी एक अंकी समसंख्या यांच्या गुणाकाराचे वर्गमूळ किती? लहानात लहान एक अंकी मूळ संख्या, लहानात लहान एक अंकी मूळ संख्या म्हटल्यानंतर कोणती येणार? दोन. व मोठ्यात मोठी एक अंकी समसंख्या, मोठ्यात मोठी एक अंकी समसंख्या आठ, यांच्या गुणाकाराचे वर्गमूळ म्हणजे यांचा गुणाकार करावा लागेल, आठ दुने सोळा, आणि याचे वर्गमूळ किती? आता सोळा हे कुणाचा वर्ग आहे? चारचा, म्हणून सोळाचं वर्गमूळ किती आलं? चार. चारचा बेरीज व्यस्त व चार ते सातचा गुणाकार व्यस्त यांची बेरीज किती म्हटलेले. मग सात छेद चारचा आपण काय करू? बेरीज व्यस्त काढू. बेरीज व्यस्त म्हणजे काय? तर ज्या दोन अपूर्णांकाची किंवा ज्या दोन संख्यांची बेरीज शून्य येते त्या संख्यांना एकमेकीच्या बेरीज व्यस्त संख्या असं म्हणतात. मग धन संख्या आहे, मग त्याची बेरीज व्यस्त संख्या कोणती येईल पहा, वजा सात छेद चार. म्हणजे पहा याची जी आहे ती बेरीज व्यस्त संख्या झाली वजा चार छेद सात व वजा सात छेद चार व चार छेद सातचा गुणाकार व्यस्त. गुणाकार व्यस्त म्हणजे काय? तर ज्या दोन अपूर्णांकाचा गुणाकार एक येतो त्याला गुणाकार व्यस्त संख्या असं म्हणतात. मग चार छेद सातचा गुणाकार व्यस्त किती आला? तर आला सात छेद चार. मग यांची बेरीज किती विचारलेली म्हणजे वजा सात छेद चार अधिक सात छेद चार यांची बेरीज आली. बघा इथं धन आहे इथं ऋण आहे, म्हणजे याची बेरीज आली शून्य.
बघा, दोन स्टार चार स्टार आणि आठ ही जी पाच अंकी संख्या आहे या संख्येला अकराने निशेष भाग जातो, तर स्टारच्या जागी कोणता समान अंक येईल? बघा, या स्टारच्या जागी समान अंक आहे आणि जी पाच अंकी संख्या तयार होणार आहे त्या पाच अंकी संख्येला अकराने निशेष भाग जात आहे, तर मग स्टारच्या जागी कोणता अंक येईल? तर पहा कोणती पाच अंकी संख्या असेल ही आपण बघा, दोन स्टार चार स्टार आणि आठ या स्टारच्या जागी समान अंक असणार आहे. अकराची कसोटी लक्षात घ्या. अकराची कसोटी काय पहा, एकाड एक अंकाची बेरीज करायची, एकाड एक अंकांची बेरीज करायची आणि त्याची वजाबाकी करायची. जर वजाबाकी जर शून्य किंवा अकराच्या पटीत आली तर त्याला अकराने भाग जातो. आता एकाड एक अंकांची बेरीज कसं, चार अधिक आठ अधिक दोन म्हणजे किती झाले, आठ आणि चार बारा, बारा आणि दोन चौदा. मग ह्याची बेरीज चौदा आली पाहिजे, याची बेरीज सुद्धा चौदा आली पाहिजे, कारण याची बेरीज चौदा आणि याची बेरीज चौदा यांचा जर फरक काढला म्हणजे वजाबाकी केली तर शून्य आली पाहिजे, शून्य किंवा अकराच्या पटीत आली पाहिजे. मग एक लक्ष द्या, अकराच्या पटीत येण्यासाठी बेरीज तर अकरा येते म्हणजे त्या अकराच्या पटीत, पण तीन वजा करण्यासाठी दोन्हीकडं अंकांची बेरीज तीन कशी येईल, नाही येणार. म्हणून इथून किती वजा करावे लागतील आपल्याला, चौदाच वजा करावे लागतील, त्यावेळी शून्य येतील. शून्य किंवा अकराच्या पटीत वजाबाकी आली पाहिजे दोन. म्हणून आपण काय केलं पहा, हे चार अधिक आठ अधिक दोन यांची बेरीज चौदा आली, मग याची सुद्धा स्टारची बेरीज चौदाच यायला पाहिजे. मग स्टारच्या जागेवर किती अंक असला पाहिजे, सात अधिक सात, म्हणजे स्टारच्या जागी समान अंक कोणता आला पाहिजे, सात आला पाहिजे. तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, प्रत्येक गणित नीट समजून घ्या, खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे आणि अशा प्रकारचे नमुन्याचे गणित आपल्याला प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये येणार आहे. त्यामुळे आज ह्या गणिताचा जास्तीत जास्त सराव करा, जास्तीत जास्त व्हिडिओ पहा. आपल्या चॅनलवर सगळ्याच नमुन्याचे सगळ्याच प्रकरणावरचे गणिताचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. एम पी एस सी लेवलपर्यंतचे गणित आपल्या या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. धन्यवाद.